नमस्कार, कशा आहात सगळ्याजणी? चला तर मग आज कुठली रेसिपी आहे ती बघायची आहे आणि रेसिपीला सुरुवात करायची आहे. ओला नारळ आहे ना, तर ते मी कट करून घेतलेलं आहे, एकदम पातळ काप करून घेतलेले आहेत. आणि चला तर मग आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, कारण रक्षाबंधन आहे ना, तर रक्षाबंधन निमित्त मी हे नारळाच्या वड्या बनवणार आहे. तर झालेला आहे आपला नारळ वाटून झालेला आहे, मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. आता हे चव आहे ना, तर मी वाटीनं मापून घेणार आहे. तर हे कुंडा वाटी आहे ना, त्यानं चार वाट्या झालेलं आहे आता हे बघा. आणि ह्याला थोडंसं तूप लावून घेणार आहे मी. आता गॅस चालू करायचा आहे, गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि कढई गरम झाली की मग तो चव जी आहे ना, तर कढईमध्ये ओतून घ्यायचा आहे आणि सतत हा बारीक गॅस करून हलवत राहायचं आहे त्याला, कारण जास्त कोरडा पण पडू द्यायचा नाही, ओलसर आहे तोपर्यंतच आपल्याला हे ह्यामध्ये साखर मिक्स करायची आहे. तर कारण मी चार वाट्या घेतले ना, तर त्यामध्ये मी एकच वाटी घातलेला आहे. ज्यांना जास्त आवडत असेल त्यांनी जास्त घालू शकतात, दोन घालू शकतात, कारण जे चार वाट्याला दोन वाट्या पण घालू शकतात. तर मी एक घातलेला आहे. तर हे असंच आपल्याला परतत राहायचं आहे, कारण साखर चिकट होती ना, त्याचा पाक होऊन साखर पण आता चिकट झालेली आहे. बघा, बघू शकता मस्त झालेलं आहे. आता हे असंच परतत राहायचं आहे, कारण चिटकणार नाही याची काळजी घ्यायची आहे. गॅसवरती बारीक एकदम गॅस करायचा आहे. तर आता घालायचं आपल्याला ह्यामध्ये ड्रायफ्रूट्स. तर ड्रायफ्रूट्स मी कट करून घेतले, त्यामध्ये मी बदाम काजू आहे, तर हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता झालेलं आहे बघा. परत आपल्याला एका ताटाला तूप लावून घ्यायचं आहे, कारण एका ताटात बसते बसेल किंवा दोन ताटामध्ये, हे बघून आपण आपल्या आपल्या ह्याच्यानं. तर मी दोन ताटामध्ये तूप टाकून थोडंसं लावून घेतलेलं आहे ताटाला ह्या अशा पद्धतीनं. आता ह्यामध्ये आपल्याला ते झालेलं नारळाचं चव जे आहे ना, तर ते बर्फी बनवण्यासाठी आपल्याला ह्या ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि थापून घ्यायचं आहे, कारण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला ह्या सगळ्या प्रोसिजर करायच्या आहेत. तर पटपट थापून घ्यायचं आहे आणि ओला आहे तोपर्यंतच आपल्याला, गरम आहे तोपर्यंतच त्याच्या वड्या पण पाडून घ्यायच्या आहेत, कारण ते थंड झालं ना तर मग ते सुरी पण मध्ये हे होत नाही, रोवत नाही. त्यामुळं असं ओला आहे ना तोपर्यंतच करून घ्यायचं आपल्याला हे. तर झालेले आहेत बघा, बघू शकता तुम्ही असंच बनवता का, दु कोणी कोणी दुधामध्ये बनवतं, कोणी खवा पण घालू शकता, पण मी नाही घातला, अशा पद्धतीने बनवलेलं आहे. तर तुम्ही कसं बनवता ते मला कमेंटमध्ये सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांनी पहिल्यांदा बघती माझी रेसिपी त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.